या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. पुसला ते warud रस्त्यावरील वन विभागाच्या जमिनीवर अर्धवट असलेल्या रस्त्याचे बांधकाम बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. त्या रोडवर बरेच किरकोळ अपघात होत असतात व अनेक नागरिकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला आहे. त्यामुळे आज वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमर काळे यांनी त्या भागाची पाहणी केली. यामुळे आज खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वात वन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली. यामध्ये गिरीश कराळे यांनी अधिकाऱ्यांची चांगली कानउघडणी केली.
आपण त्याच्यामध्ये बार ड्रिल करू, ते बार ड्रिल वेळ लागणार.
अहो साहेब, काही करा ना, तुमचं किती तरी तुमचे तुमचं नुसतं खोदलेलं बार नसलेलं आता तुम्हाला ढग्याजवळचं दाखवून देतो. काय महिना झाला खोदून आहे.
त्याला ड्रिल करणं चालू आहे.
अरे करा ना, असं नाही तुम्हाला साहेब, असं नाही म्हणत, तुम्ही कुठेही जा, असं तुम्ही मग तुमचं प्लॅनिंग नसेल तर खोदता कशाला, तसंच राहू द्या ना.
दादा
खोदून आपल्याला त्याला ड्रिल करून तर टाकावं लागेल.
हो साहेब, ड्रिल करायला किती वेळ लागणार? आम्ही रोज पाहतो ना, आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे,
दादा
आम्ही किती आहे तिथं ड्रिल आपल्याला जवळपास तीनशे एम एमचं ड्रिल करायचं आहे आणि पूर्ण बार टाकून राहिलो आपण त्यामध्ये.
आम्ही पदाधिकारी जरी असेल तर. हो साहेब, नुसतं करून तुम्ही महिना महिना हात नाही लावत. मी काय म्हणतो, असं क्रॉस नका करू, जीव नका घेऊ, जीव नका घेऊ लोकांचे.
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे, पण रिअलिस्टिक बोलू ना आपण.
नाही, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही चला ना स्पॉटवर, आता भाऊंना वेळ नाही आहे, तुम्ही तिथे येऊन अजून दाखवून देतो तुम्हाला. का मी काय म्हणतो, ठीक आहे, तुमचं झालं असेल.
साहेब, दादा, ह्या रस्त्यावर माझं वावर आहे. दादाने माहित आहे सगळं. तीन महिन्यापासून टर्निंग आहे वावरावर, एवढं भयानक टर्निंग आहे. तीन महिन्यापासून यानं रोड खोदला, तीन महिने लागले भराले. त्याच्या समोरही खोदला, मागही खोदला, म्हणजे चार ठिकाणी पॅचेस होते.
तुम्ही आपण इथं गोष्ट करत आहे की.
इथं पुसला रोड धनोरी आणि पुसल्याच्या मधात.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
गेल्या अनेक वर्षापासून warud तालुक्यामधील पुसला हा परिसरातील हा नॅशनल हायवे हा रोड आहे. या रोडवरील अनेक ॲक्सिडेंट झाले आहे. या संदर्भात खासदार अमरबाबू काळे यांनी वन विभागाला भेट दिली आहे. वन विभागामध्ये बैठक झाली, काय नेमकी काय विषय झाला सर?
हा जवळपास पाच चार पाच वर्षापूर्वी झालेला हा नॅशनल हायवेचं जे काम आहे त्यातील पुसल्या या गावाजवळ या रस्त्याचं अर्धं काम झाल्यानंतर अर्धं काम झाल्यानंतर वन विभागाने ते काम रोखलं आणि त्याच्यामुळं काय झालं, अर्धा रस्ता जो झाला आहे तो काँक्रीटचा आहे आणि तो काँक्रीटचा रस्ता बाकीच्या त्याच्या ज्या साईड बर्म आहे या मुरमानं भरल्या जातात. त्याच्यामुळं काँक्रीटचा रस्ता तसा राहतो आणि तो साईडचा मुरूम जेव्हा दबल्या जाते तर त्याला काठ जो काठवा तयार होतो त्या काठव्यावर बऱ्याचशा मोटरसायकली घसरून बरेचसे अपघात झाले. जवळपास दहा अकरा जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. आणि हे गेल्या बऱ्याच वर्षापासूनची मागणी या भागातल्या लोकांची होती. ती मागणी आदरणीय आता नवनिर्वाचित खासदार अमरभाऊ काळे यांच्यासमोर या सगळ्या वरुडवासियांनी ठेवल्यानंतर मग त्यांनी स्वतः असं ठरवलं का बाबा काय काय असा तिथे ह्या म्हणून तो स्वतः या ठिकाणी आज या ठिकाणी आले आणि संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवून स्वतः ती समस्या जाणून घेतली आणि त्याच्यावर तातडीने निर्णय घेण्याचे त्यांना निर्देश दिले आणि त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांच्यासमोर चर्चा करून त्या बाबतीत त्यांनी ठोस असे पाऊल लवकरात लवकर उचलावे आणि तो काठवा जो आहे, किनार जी आहे ते त्या ठिकाणी त्याच्याऐवजी जर दुसरी काही व्यवस्था करण्यात होत असेल ती लवकरात लव लवकर करावी असं सगळ्या या सगळ्या लोकांनी त्यांच्यासमोर मागणी केली. ते त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितली.
ग्रामीण भागातील युवकांना येण्या जाण्याकरता हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. नॅशनल हायवे आहेत, परंतु या नॅशनल हायवेवर मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत होते, ते अनेक जीव या रोडवर गेले आहेत. नेमकं वन विभागाची चुकीमुळे हा रोड प्रलंबित पडला होता, परंतु या वन आता अमरभाऊ काळे यांनी या वन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या रोडचं लवकरात लवकर काम व्हावं, नेमकं काय अडचण आहे या संदर्भात त्यांनी चर्चा केली आहे. आपल्यासोबत निकम शिवसेनेचे काय सांगू शकाल तुम्ही?
दोन हजार सतरापासूनचा जो हा विषय होता, प्रलंबित विषय पडलेला होता, परंतु गिरीशभाऊ कराळे असो, आम्ही असो, बरेचदा आम्ही निवेदनसुद्धा या कार्यालयाला येऊन दिलेले आहेत. परंतु याआधी जे खासदार साहेब होते त्यांनी या प्रकरणाशी कुठली दखल घेतली नाहीत. परंतु लगेच आता जो आपल्या नवीन खासदार साहेब इथं आले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांना इथं बोलावून त्यांनी सविस्तर आम्हाला पूर्ण माहिती सांगितली आणि काही दिवसामध्येच हा प्रलंबित जो प्रश्न आहे तो निकाली लावण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे.
सोबत राजेंद्र भाऊ बहुरूपी आहेत. सर, काय सांगू शकाल आजच्या या अमरबाबूंनी जे बैठक लावली त्या संदर्भात?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. महाविकास आघाडीचे सर्व जे पदाधिकारी आहेत, सर्व काही मंडळी आहे, यांनी अमर बाबूकडे या प्रश्नाबद्दल आपल्या तक्रारी नोंदवल्या होत्या, काही सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचनाचा ऐकून अमरभाऊंनी अजून शपथच घ्यायची आहे तरी इथे तात्काळ भेट दिली आणि हा जो प्रश्न आहे ज्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटना होत आहे आणि त्या प्रश्न सोडवण्याकरता आज अमर भाऊ काळे इथे आले आणि निश्चितच अतिशय एक चांगला उमेदवार म्हणून ज्या आशेने आम्ही बघत होतो, एक तरुण तडफदार खासदार आपल्या वर्धा मतदारसंघाला मिळाले आहे आणि आज ज्या तडफातडफी ते इथे आले यावरून अतिशय चांगलं काम हे खासदार करणार याच्यात आम आमची खात्री पटली आहे. निश्चितच हा जो प्रश्न आहे तो त्या ज्या ज्या पद्धतीने सोडवता येईल त्या पद्धतीने खासदार साहेब सोडवणार आहे.
महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज अमरबाबू काळे यांचं वरुड नगरीमध्ये स्वागत करण्यात आलं आणि आज वरुड तालुक्यातील हा ज्वलंत प्रश्न होता, जो नॅशनल हायवेचा प्रश्न होता, या प्रश्नाला संदर्भात चर्चा करण्यात आली आणि या प्रश्नावर लवकरात तोडगासुद्धा निघणार आहे. आणि पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.